नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी नागरिकशास्त्र व राज्यशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रात पंचायत राज्य पद्धती कधी चालू झाली? योग्य पर्याय आहे 2. तर महाराष्ट्रात पंचायत राज्य पद्धती 1 मे 1962 साली चालू झाली. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे पंचायतींना घटनात्मक दर्जा देण्यात आला? योग्य पर्याय आहे 2. तर 73व्या घटनादुरुस्तीद्वारे पंचायतींना घटनात्मक दर्जा देण्यात आला. प्रश्न क्रमांक 3, 73व्या घटनादुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी किती वयोमर्यादा आवश्यक असते? योग्य पर्याय आहे 3. तर 73व्या घटनादुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढविण्यासाठी कमीत कमी 21 वर्षे वयोमर्यादा आवश्यक असते. प्रश्न क्रमांक 4, खालील राज्यांनी पंचायत राज पद्धती स्वीकारलेली आहे. त्यांनी स्वीकारलेल्या वर्षानुसार त्यांना योग्य तो क्रम द्या. योग्य पर्याय आहे 4. तर राजस्थान, कर्नाटक, गुजरात व महाराष्ट्र हा योग्य क्रम आहे. प्रश्न क्रमांक 5, ग्रामपंचायतीच्या सभेसाठी आवश्यक गणपूर्ती संख्या किती असावी? योग्य पर्याय आहे 1. तर ग्रामपंचायतीच्या सभेसाठी एकूण सभासदांच्या 1/2 गणपूर्ती संख्या असावी. प्रश्न क्रमांक 6, ग्रामपंचायतीचे शेषाधिकार कोणास आहेत? योग्य पर्याय आहे 3. तर ग्रामपंचायतीचे शेषाधिकार राज्य शासनास आहेत. प्रश्न क्रमांक 7, पंचायत समितीचा मुख्य अधिकारी कोण असतो? योग्य पर्याय आहे 1. तर पंचायत समितीचा मुख्य अधिकारी BDO म्हणजेच गटविकास अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक 8, आमदार खासदारांना कोणत्या राज्यात जिल्हा परिषदेवर प्रतिनिधित्व दिले जात नाही? योग्य पर्याय आहे 3. तर आमदार खासदारांना महाराष्ट्र राज्यात जिल्हा परिषदेवर प्रतिनिधित्व दिले जात नाही. प्रश्न क्रमांक 9, राज्य प्रशासनातील अधिकाऱ्यांचा योग्य उतरता क्रम कोणता? योग्य पर्याय आहे 2. तर कमिशनर, कलेक्टर व तहसीलदार हा योग्य क्रम आहे. प्रश्न क्रमांक 10, कोणत्या मुख्यमंत्र्याने राज्यस्तरीय कुटुंब नियोजन कार्यक्रम सुरू केला?
योग्य पर्याय आहे 1. तर वसंतराव नाईक या मुख्यमंत्र्यांनी राज्यस्तरीय कुटुंब नियोजन कार्यक्रम सुरू केला. प्रश्न क्रमांक 11. अखिल भारतीय सेवा कोणती? योग्य पर्याय आहे 4, वरील सर्व. तर IAS, IFS व IPS या तिन्हीही अखिल भारतीय सेवा आहेत. प्रश्न क्रमांक 12. भारतीय संविधानाचा सारांश संविधानाच्या कोणत्या भागात दिसून येतो? योग्य पर्याय आहे 1. तर भारतीय संविधानाचा सारांश संविधानाच्या सरनाम्यामध्ये दिसून येतो. प्रश्न क्रमांक 13. संविधानाच्या सरनाम्यातील शब्दांचा योग्य क्रम जुळवा. योग्य पर्याय आहे 1. तर संविधानाच्या सरनाम्यामधील सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, प्रजासत्ताक व गणराज्य हा योग्य क्रम आहे. प्रश्न क्रमांक 14. संविधानाच्या सरनाम्यातील समाजवादी व धर्मनिरपेक्ष हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीनुसार संविधानात समाविष्ट करण्यात आले आहेत? योग्य पर्याय आहे 1. तर संविधानाच्या सरनाम्यातील समाजवादी व धर्मनिरपेक्ष हे शब्द 42व्या घटना दुरुस्तीनुसार संविधानात समाविष्ट करण्यात आले आहेत. प्रश्न क्रमांक 15. आपला देश हा डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे 2. तर आपला देश हा राज्यांचा संघ आहे. प्रश्न क्रमांक 16. कोणत्या हक्कांतर्गत संविधानाने नागरिकांना जीविताचे रक्षण करण्याची हमी दिलेली आहे? योग्य पर्याय आहे 1. तर स्वातंत्र्याच्या हक्काच्या अंतर्गत संविधानाने नागरिकांना जीविताचे रक्षण करण्याची हमी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 17. खालीलपैकी कोणत्या मूलभूत हक्कांतर्गत कोणत्याही भारतीयास भारत सरकारच्या परवानगीशिवाय कोणताही परकीय सन्मान किंवा पुरस्कार स्वीकारता येत नाही? योग्य पर्याय आहे 1. तर समानतेच्या हक्कांतर्गत कोणत्याही भारतीयास भारत सरकारच्या परवानगीशिवाय कोणताही परकीय सन्मान किंवा पुरस्कार स्वीकारता येत नाही. प्रश्न क्रमांक 18. संविधानाच्या कोणत्या कलमानुसार प्रत्येक भारतीयास आपल्या इच्छेनुसार व्यवसाय व व्यापार करण्याचे स्वातंत्र्य बहाल करण्यात आले आहे? योग्य पर्याय आहे 3. तर संविधानाच्या कलम 22 अनुसार प्रत्येक भारतीयास आपल्या इच्छेनुसार व्यवसाय व व्यापार करण्याचे स्वातंत्र्य बहाल करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 19. स्वातंत्र्याच्या हक्कांतर्गत समाविष्ट करण्यात आलेले कोणते स्वातंत्र्य मर्यादित स्वरूपाचे आहे? योग्य पर्याय आहे 2.
तर स्वातंत्र्याच्या हक्कांतर्गत समाविष्ट करण्यात आलेले भाषण स्वातंत्र्य हे मर्यादित स्वरूपाचे आहे. प्रश्न क्रमांक 20. मूलभूत कर्तव्ये म्हणजे डॅश डॅश केलेली उदात्त अपेक्षा होय. योग्य पर्याय आहे 2. तर मूलभूत कर्तव्ये म्हणजे शासनाने जनतेकडून केलेली उदात्त अपेक्षा होय. प्रश्न क्रमांक 21. संविधानातील 51 अ हे कलम कशाशी संबंधित आहे? योग्य पर्याय आहे 4. तर संविधानातील 51 अ हे कलम मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 22. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत कोणाला भाग घेता येतो? योग्य पर्याय आहे 4. तर 1 फक्त लोकसभेचे निवडून आलेले सभासद, 2 फक्त राज्यसभेचे निवडून आलेले सभासद, तसेच 3 राज्य विधानसभेचे निवडून आलेले सभासद या सर्वांना राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत भाग घेता येतो. प्रश्न क्रमांक 23. राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे पाठवितात? योग्य पर्याय आहे 3. तर राष्ट्रपती आपला राजीनामा उपराष्ट्रपतींकडे पाठवतात. प्रश्न क्रमांक 24. भारताचे राष्ट्रपती घटनात्मक प्रमुख असले तरी राष्ट्रपतीच्या अधिकाराचा वास्तव वापर कोण करते? योग्य पर्याय आहे 2. तर भारताचे राष्ट्रपती घटनात्मक प्रमुख असले तरी राष्ट्रपतीच्या अधिकाराचा वास्तव वापर मंत्रिमंडळ करते. प्रश्न क्रमांक 25. देशाचे पहिले नागरिक म्हणून कोण ओळखले जातात? योग्य पर्याय आहे 1. तर राष्ट्रपती हे देशाचे पहिले नागरिक म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक 26. राष्ट्रपतीला पद व गोपनीयतेची शपथ कोण देतो? योग्य पर्याय आहे 3. तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ देतात. प्रश्न क्रमांक 27. सरसेनापती या नात्याने आपले अधिकार वापरताना राष्ट्रपतीला कोणाची परवानगी घ्यावी लागते? योग्य पर्याय आहे 3. तर सरसेनापती या नात्याने आपले अधिकार वापरताना राष्ट्रपतींना संसदेची परवानगी घ्यावी लागते. प्रश्न क्रमांक 28. खालीलपैकी कोणत्या प्रकारातून राष्ट्रपतीला पदविमुक्त करता येते?
योग्य पर्याय आहे 2. तर महाभियोग प्रक्रियेद्वारे राष्ट्रपतींना पदविमुक्त करता येते. प्रश्न क्रमांक 29. संसदेचे वर्षातून कमीत कमी डॅश डॅश अधिवेशन बोलाविणे राष्ट्रपतींवर बंधनकारक आहे. योग्य पर्याय आहे 1. तर संसदेचे वर्षातून कमीत कमी 2 अधिवेशन बोलाविणे राष्ट्रपतींवर बंधनकारक आहे. प्रश्न क्रमांक 30. खालीलपैकी कोणते विधेयक राष्ट्रपतींच्या सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही? योग्य पर्याय आहे 2. तर अर्थविधेयक हे राष्ट्रपतींच्या सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही. प्रश्न क्रमांक 31. राष्ट्रपतींनी वटहुकूम काढल्यास किती दिवसाच्या आत संसदेची मान्यता मिळवावी लागते? योग्य पर्याय आहे 3. तर राष्ट्रपतींनी वटहुकूम काढल्यानंतर पहिले संसद अधिवेशन सुरू झाल्यानंतर 6 आठवड्यांच्या आत मान्यता मिळवावी लागते. प्रश्न क्रमांक 32. राष्ट्राचा एकत्रित निधी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? योग्य पर्याय आहे 2. तर राष्ट्राचा एकत्रित निधी राष्ट्रपतींच्या नियंत्रणाखाली असतो. प्रश्न क्रमांक 33. खालीलपैकी कोणत्या कलमांतर्गत राष्ट्रपतींना राष्ट्रीय आणीबाणी लावता येते? योग्य पर्याय आहे 1. तर कलम 352 अंतर्गत राष्ट्रपतींना राष्ट्रीय आणीबाणी लावता येते. प्रश्न क्रमांक 34. राष्ट्रीय आणीबाणी लागू केल्यापासून डॅश डॅश आत त्यास संसदेची मान्यता मिळवावी लागते. योग्य पर्याय आहे 2. तर राष्ट्रीय आणीबाणी लागू केल्यापासून 2 महिन्याच्या आत त्यास संसदेची मान्यता मिळवावी लागते. प्रश्न क्रमांक 35. राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली असता राष्ट्रपतीला कोणती कृती करता येत नाही? योग्य पर्याय आहे 3. तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली असता राष्ट्रपतींना राज्यातील न्यायव्यवस्था ताब्यात घेणे ही कृती करता येत नाही. प्रश्न क्रमांक 36. उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असले तरी त्यांना कोणती कृती करता येत नाही?
योग्य पर्याय आहे 3. तर उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असले तरी त्यांना राज्यसभेच्या मतदान प्रक्रियेत भाग घेता येत नाही. प्रश्न क्रमांक 37. राष्ट्रपतीला डॅश डॅश सल्ल्यानुसार वटहुकूम काढता येतो. योग्य पर्याय आहे 2. तर राष्ट्रपतींना मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वटहुकूम काढता येतो. प्रश्न क्रमांक 38. खालीलपैकी कोणती शिक्षा माफ करण्याकरिता राष्ट्रपतींना संसदेची मान्यता घ्यावी लागते? योग्य पर्याय आहे 3. तर देशद्रोही गुन्हेगारास दिलेली शिक्षा माफ करण्याकरिता राष्ट्रपतींना संसदेची मान्यता घ्यावी लागते. प्रश्न क्रमांक 39. राष्ट्रीय आणीबाणी काळात लोकसभेचा कालावधी डॅश डॅश करिता वाढविता येतो. योग्य पर्याय आहे 3. तर राष्ट्रीय आणीबाणी काळात लोकसभेचा कालावधी 1 वर्षाकरिता वाढविता येतो. प्रश्न क्रमांक 40. खालीलपैकी कोणत्या आणीबाणीच्या काळात राष्ट्राचे संघ राज्यात्मक स्वरूप बदलून केंद्रात्मक स्वरूप प्राप्त होते? योग्य पर्याय आहे 1. तर राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात राष्ट्राचे संघराज्यात्मक स्वरूप बदलून केंद्रात्मक स्वरूप प्राप्त होते. प्रश्न क्रमांक 41. मंत्रिमंडळ आपल्या कामकाजाबद्दल कुणाला जबाबदार असते? योग्य पर्याय आहे 2. तर मंत्रिमंडळ आपल्या कामकाजाबद्दल लोकसभेला जबाबदार असते. प्रश्न क्रमांक 42. केंद्रीय मंत्रिमंडळ डॅश डॅश सत्तेत राहू शकते. योग्य पर्याय आहे 3. तर केंद्रीय मंत्रिमंडळ लोकसभेचा विश्वास असेपर्यंत सत्तेत राहू शकते. प्रश्न क्रमांक 43. राज्यसभा ही संसदेचे डॅश डॅश सभागृह आहे. योग्य पर्याय आहे 1. तर राज्यसभा ही संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. प्रश्न क्रमांक 44. राज्यसभेचा कार्यकाल किती वर्षाचा आहे? योग्य पर्याय आहे 3. तर राज्यसभेचा कार्यकाल हा 6 वर्षाचा आहे. प्रश्न क्रमांक 45. राष्ट्रपतींना राज्यसभेवर डॅश डॅश सदस्य नियुक्त करण्याचा अधिकार आहे. योग्य पर्याय आहे 3. तर राष्ट्रपतींना राज्यसभेवर 12 सदस्य नियुक्त करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 46. संसदेचे अधिवेशन बोलाविण्याचा किंवा स्थगित करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे 1. तर संसदेचे अधिवेशन बोलाविण्याचा किंवा ते स्थगित करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे.
प्रश्न क्रमांक 47, महान्यायवादीची नियुक्ती करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे 1. तर महान्यायवादीची नियुक्ती करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. प्रश्न क्रमांक 48, कोणती व्यक्ती विधिमंडळाची सदस्य नसून सुद्धा दोन्ही सभागृहाच्या कामकाजात भाग घेऊ शकते? योग्य पर्याय आहे 2. तर महाधिवक्ता ही व्यक्ती विधिमंडळाची सदस्य नसून सुद्धा दोन्ही सभागृहाच्या कामकाजात भाग घेऊ शकते. प्रश्न क्रमांक 49, राष्ट्रपतींवर कोणत्या कारणाखाली महाभियोग खटला चालविता येतो? योग्य पर्याय आहे 3. तर राष्ट्रपतींवर घटनाभंगाबद्दल महाभियोग खटला चालविता येतो. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सदस्यांची नियुक्ती कोण करतात? योग्य पर्याय आहे 1. तर राष्ट्रपती हे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सदस्यांची नियुक्ती करतात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.